जय भारत मित्रांनो, आज 14 मे ही तारीख आहे आणि आज स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांची जयंती आहे. आजच्याच दिवशी म्हणजे 14 मे 1656 रोजी पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजीराजेंचा जन्म झाला होता. छत्रपती संभाजीराजेंच्या आईचं नाव सईबाई होतं, तर पिता स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती संभाजीराजेंविषयी एक बाब आपण लक्षात घ्यायला हवी की अगदी 1990 पर्यंत छत्रपती संभाजीराजेंविषयी ब्राह्मण इतिहासकारांनी जे काही लिहून ठेवलं होतं तोच इतिहास सत्य मानून त्यांच्याकडे बघणे चालू होते. म्हणजे मग ब्राह्मण इतिहासकारांनी त्यांच्याविषयी काय लिहून ठेवलं होतं, तर छत्रपती संभाजीराजे हे व्यसनी होते, छत्रपती संभाजीराजे हे रंगेल होते, छत्रपती संभाजीराजे हे रगेल होते, छत्रपती संभाजीराजे हे स्वराज्य बुडवे होते. पण 1990 नंतर मराठा सेवा संघ असेल, बामसेफ असेल किंवा इतर परिवर्तनवादी संघटना असतील, यांच्या माध्यमातून नव इतिहासकार व नवसंशोधक तयार झाले आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळातलं जे काही ओरिजिनल साहित्य आहे त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्या अभ्यासातून छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याविषयीचं सत्य जेव्हा बाहेर आलं तेव्हा सारे अवाक झाले. आजपर्यंत ज्या छत्रपती संभाजी राजांना रगेल आणि रंगेल, स्वराज्य बुडवा अशा हीन संबोधनाने संबोधलं जात होतं, ते छत्रपती संभाजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षाही सवाई शिवाजी होते असं समोर आलं. मुघल दरबारातील एक इतिहासकार खाफी खान याने छत्रपती संभाजी राजांविषयी बोलताना लिहिलेलं आहे की तो सवाई शिवाजी आहे, म्हणजे शिवाजी महाराजांपेक्षाही पराक्रमी असा त्यांचा पुत्र आहे असं त्या खाफी खानाला म्हणायचं आहे. मग प्रश्न असा उभा राहतो की छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी ब्राह्मणी कंपूने का केली? तर या संदर्भामध्ये आपल्याला छत्रपती संभाजी राजांचा इतिहास थोडासा नजरेखालून घालावा लागेल. जे नवीन संशोधन पुढं आलं त्यातून हे दिसून आलं की छत्रपती संभाजी राजे हे संस्कृत पंडित होते. आपणा सर्वांना हे ज्ञात असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पहिला राज्याभिषेक होता, जो वैदिक पद्धतीने झाला, तो गागा भट्टाने केला. गागा भट्ट हा त्या काळातला भारतातला सर्वात मोठा महापंडित असा माणूस होता आणि या गागा भट्टाने राज्याभिषेकानंतर एक ग्रंथ लिहिलेला आहे, त्या ग्रंथाचं नाव आहे समयनय. आणि हा समयनय ग्रंथ या गागाभट्टाने छत्रपती संभाजी राजेंना अर्पण केला आहे. म्हणजे गागाभट्ट हा त्या काळातला भारतातला सर्वात मोठा विद्वान मानला जात होता आणि अशा महाविद्वानाने आपला ग्रंथ छत्रपती संभाजी राजेंना अर्पण केला आहे. यातून छत्रपती संभाजी राजे हे किती मोठे विद्वान पंडित होते हे आपणास दिसून येतं. म्हणजे सत्य इतिहास कसा दाबला जातो. तर छत्रपती संभाजी राजेंची बदनामी करण्याचं कारण काय होतं? त्याचं कारण होतं छत्रपती संभाजी राजे हे संस्कृतचे विद्वान होते आणि संस्कृतचे विद्वान असल्या कारणाने त्यांनी ब्राह्मणी साहित्य वाचलं होतं. वेद, वेदांगे, उपनिषदे, पुराण आणि इतर जे काही ब्राह्मणी साहित्य आहे ते त्यांनी वाचलं होतं. आणि ब्राह्मणांच्या दृष्टीने हा खूप मोठा गुन्हा होता, कारण छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांना ब्राह्मणांनी कधीच क्षत्रिय मानलं नाही, त्यांना नेहमी शूद्र संबोधलं आणि शूद्राला वेदाध्ययनाचा अधिकार नाही असं मनुस्मृतीतल्या पहिल्याच अध्यायात म्हटलेलं आहे. मनुस्मृतीच्या पहिल्या अध्यायातील 93व्या श्लोकात म्हटलेलं आहे, भगवान ने शूद्र वर्ण के लोगों के लिए एक ही कर्तव्य कर्म निर्धारित किया है, वह है निर्द्वंद्व तथा निर्विकार, ईर्ष्या तथा द्वेष भाव से सर्वथा मुक्त होकर भाव से तीनों ब्राह्मण, क्षत्रिय तथा वैश्य वर्णों के लोगों की सेवा करना. म्हणजे ज्या शूद्राने ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची सेवा करायला हवी तो शूद्र म्हणजे तो संभाजी हा वेदांचा अध्ययन करतोय. हा मनुस्मृतीनुसार खूप मोठा गुन्हा होता. ब्राह्मण मराठा छत्रपतीला शूद्र मानत होते, क्षत्रिय मानत नव्हते. याचं कारण हे होतं की ब्राह्मणांच्या मतानुसार नंदांतम क्षत्रिय कुलम म्हणजे नंदवंशाने क्षत्रिय कुलाचा नाश केला. म्हणजे शिशुनाग वंश हा जो नंदवंशाच्या अगोदर मगध साम्राज्यावर सत्ता गाजवीत होता तो शेवटचा क्षत्रिय होता असं ब्राह्मण म्हणत असत. आणि त्या शिशुनाग वंशाचा पराभव करून नंद हे शूद्रवंशीय लोक सत्तेवर आले, त्यामुळं भारतातील क्षत्रिय संपलेले आहेत असं ब्राह्मणांचं म्हणणं होतं. आता या ठिकाणी पुन्हा प्रश्न उभा राहतो की मग राजपूतांना ते क्षत्रिय का मानत होते?
राजपूतांना ते क्षत्रिय मानत होते कारण 8व्या 9व्या शतकानंतर जेव्हा ब्राह्मण आणि बुद्धिझम यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला त्यावेळेला ज्या जमातींनी ब्राह्मणांना या संघर्षात सहकार्य केलं त्यातील काहींना त्यांनी क्षत्रियत्व बहाल केलं होतं. म्हणून राजपूतांचा यात सहभाग होता असं काही संशोधकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं राजपूतांना ते क्षत्रिय मानत होते. सांगायचं तात्पर्य काय की एक शूद्र संस्कृत वेदांचं अध्ययन करतोय ही गोष्ट ब्राह्मणांना खटकत होती. आणि दुसरी एक बाब त्यामध्ये होती की संभाजीराजे हे शाक्त विचारांचे होते. शाक्त विचार हा समतामूलक विचार होता. शाक्त धर्म हा समतावादी समाज व्यवस्था मान्य करणारा असा हा धर्म होता. शाक्त धर्माचं एक घोषवाक्य आहे, शाक्त विचार संपन्ने जाती भेदम नकारयेत. याचा अर्थ असा की शाक्त धर्माचा जो कोणी स्वीकार करेल त्याला जाती भेद नाकारावे लागतील. शाक्त धर्मामध्ये जाती भेदाला स्थान नाही. आणि ज्या अर्थी संभाजीराजे हे शाक्त विचारांकडे वळलेले होते त्या अर्थी संभाजीराजे हे जात आणि वर्ण ही व्यवस्थाच मानत नव्हते आणि ब्राह्मणांच्या दृष्टीने हा खूप मोठा गुन्हा होता. कारण हा 400 वर्षांपूर्वीचा समाज आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या काळातल्या समाजव्यवस्थेवर ब्राह्मणांचा प्रचंड पगडा होता आणि त्या समाजव्यवस्थेमध्ये एक राजपुत्र हा संस्कृतचा अध्ययन करतो आणि शाक्त धर्माचा स्वीकार करतो आणि त्याचा प्रचार प्रसारही करतो, हे खूप मोठे असे गुन्हे होते. संभाजीराजेंच्या विरोधामध्ये डायरेक्ट तर काही ॲक्शन घेऊ शकत नव्हते. त्यामुळे ब्राह्मणांनी संभाजीराजेंच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातील ब्राह्मणांना आणि सामंतवादी मराठ्यांना हाताशी धरून छत्रपती संभाजीराजांना अडचणीत आणण्यास सुरुवात केली. या संदर्भामध्ये कॉम्रेड शरद पाटील यांनी खूप मूलगामी असं संशोधन मांडलेलं आहे. आपण मुळातून ते वाचलं पाहिजे. त्यांचं शिवाजीच्या स्वराज्याचे खरे शत्रू कोण, ब्राह्मणी की महमदी या नावाचं एक पुस्तक आहे. ते तुम्ही प्रत्येकानं वाचलंच पाहिजे. त्यातून तुम्हाला हा खरा संघर्ष समजेल. आणि त्यामुळं संभाजी राजेंना ब्राह्मण मंत्री आणि सामंती मराठ्यांचा पहिल्यापासूनच प्रचंड विरोध होता. त्यामुळं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा संशयास्पद असा मृत्यू झाला, मी संशयास्पद हा शब्द वापरतोय कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू ही नैसर्गिक पद्धतीने झालेला नाहीये, त्यावर आपण नंतर कधीतरी बोलूया. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा संशयास्पद पद्धतीने मृत्यू झाला त्यानंतर ब्राह्मणांनी सोयराबाईंना हाताशी धरून 10 वर्षाच्या राजारामाला गादीवर बसवलं आणि त्या राजारामाच्या वतीनं स्वतः राज्यकारभार बघायला लागले. आणि स्वराज्याचे जे काही सेनापती होते हंबीरराव मोहिते यांना संभाजीला पन्हाळ्यावर कैद करा म्हणून त्यांनी हुकूम सोडला होता. परंतु हंबीरराव मोहिते हे अत्यंत प्रामाणिक होते, स्वराज्याशी इमान राखणारे होते. त्यांनी या ब्राह्मण मंत्र्यांचा आदेश झिडकारला आणि संभाजीराजांना सोबत घेऊन ते रायगडावर आले आणि संभाजीराजांनी स्वराज्याची सूत्र हातात घेतली. त्यावेळेलाही संभाजीराजांनी या ब्राह्मण मंत्र्यांना आणि सामंती मराठ्यांना माफ केलं. त्यांना वाटलं हे सुधारतील, परंतु हे ब्राह्मण मंत्री सुधारले नाहीत. त्यांनी आतून काड्या करणं सुरूच ठेवलं. संभाजीराजांच्या अन्नामध्ये विष मिसळवणे, संभाजीराजांचा शत्रू औरंगजेब, त्याचा मुलगा अकबर, त्याला गुप्तपत्र पाठवणे असे उद्योग त्यांनी केले. आणि त्यामुळं या सर्व कटकारस्थानांमध्ये जे कोणी पकडले गेले त्यांना छत्रपती संभाजीराजांनी हत्तीच्या पायदळी दिलं. ही 1681 सालची ही घटना आहे. परंतु या कटकारस्थानात ज्यांचे चेहरे उघड झाले नव्हते असे लोक मात्र त्यानंतरही संभाजीराजांच्या विरोधामध्ये कटकारस्थानं करतच होते. आणि याच छुप्या कारस्थानांनी छत्रपती संभाजीराजांना पुढे औरंगजेबाच्या हवाली केलं आणि मनुस्मृतीनुसार औरंगजेबाकरवी त्यांची हत्या केलेली आहे. मनुस्मृतीनुसार संभाजीराजांची हत्या करण्यात आली असं मी का म्हणतो, तर त्याचं कारण असं आहे की जेव्हा हे ब्राह्मण मंत्री स्वराज्य विरोधी कारवायांमध्ये लिप्त आहेत असं संभाजीराजांना दिसलं, त्यावेळेला संभाजीराजांनी त्यांना दंड केला, संभाजीराजांनी त्यांना मारहाणही केली असेल, संभाजीराजांनी त्यांना शिवीगाळही केली असेलच. मग संभाजीराजांनी ब्राह्मणांना शिवीगाळ केली, संभाजीराजांनी ब्राह्मणांना मारहाण केली, संभाजीराजांनी ब्राह्मणांना ठार मारण्याची शिक्षा दिली. आता या संदर्भामध्ये मनुस्मृतीमध्ये काय म्हटलंय ते बघा. अध्याय 8व्यामध्ये श्लोक क्रमांक 266 मध्ये म्हटलेलं आहे, ब्राह्मण को गाली देने पर क्षत्रिय पर 100 पनों का और वैश्य पर 150 पनों का दंड लगाना चाहिए, शूद्र को तो प्राणदंड ही देना चाहिए. त्यानंतर त्याच अध्यायातील श्लोक क्रमांक 269 मध्ये काय म्हटलंय बघा, शूद्र यदि द्विजातियों ब्राह्मण क्षत्रिय और वैश्य को गाली देता है तो उसकी जीभ काट देनी चाहिए, क्योंकि नीच वर्ण का होने से वह इसी दंड का अधिकारी है.
त्यानंतर श्लोक क्रमांक 270 मध्ये काय म्हटलंय बघा, शूद्र द्वारा अहंकारवश उपेक्षा से द्विजातियों ब्राह्मण, क्षत्रिय और वैश्य के नाम और जाति का उच्चारण करने पर उसके मुंह पर 10 अंगुल लंबी लोहे की जलती कील ठोक देनी चाहिए. त्यानंतर त्याच अध्यायातील श्लोक 271 मध्ये काय म्हटलंय बघा, शूद्र द्वारा अहंकारवश ब्राह्मणों को धर्मोपदेश देने का दुस्साहस करने पर राजा को उसके मुंह और कान में गरम तेल डलवा देना चाहिए. या श्लोकामध्ये धर्मोपदेश हा शब्द आलेला आहे. धर्मोपदेश याचा अर्थ धर्माचा उपदेश. आता धर्माचा उपदेश कोणता? तर ब्राह्मण धर्माचा उपदेश. मग ब्राह्मण धर्माच्या उपदेशामध्ये काय येतं? वेद येतात, वेदांग येतात, उपनिषद येतं, पुराण येतात. या सर्वांचा उपदेश द्यायचा तर त्यासाठी त्याचा अभ्यास लागेल. संभाजीराजांनी हे सगळे गुन्हे केले होते, कारण संभाजीराजांनी बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ रचलेला होता आणि ज्या अर्थी त्यांनी संस्कृत ग्रंथ रचला त्या अर्थी त्यांनी संस्कृत वाचलं, संस्कृत ग्रंथ पाहिले, त्या ग्रंथांना त्यांनी स्पर्श केला, त्यामुळं संभाजीराजांना या शिक्षा देण्यात आलेल्या आहेत. आता संभाजीराजांना मारण्यात कसं आलं ते तुम्हीच बघा. संभाजीराजांची जीभ छाटण्यात आली, संभाजीराजांचे डोळे काढण्यात आले, संभाजीराजांच्या कानामध्ये शिसं ओतण्यात आलं. अशा पद्धतीच्या शिक्षा या अगोदर मुसलमानांनी एखाद्या हिंदू राजाला पकडल्यानंतर त्याला दिल्या आहेत का? हा जरा इतिहास आपण तपासला पाहिजे. आणि दुसरा इतिहास आपण तपासला पाहिजे की महानुभाव पंथाचे प्रवर्तक चक्रधर स्वामी यांना कसं मारलं? तर चक्रधर स्वामींचे डोळे काढण्यात आले, त्यांच्या कानात शिसं ओतण्यात आलं, त्यांची जीभ छाटण्यात आली. संभाजीराजांवर ब्राह्मणांनी आणखी एक आरोप केलेला होता आणि तो म्हणजे हा ब्राह्मण स्त्रियांना नादी लावतो, आणि तोच आरोप चक्रधर स्वामींवर सुद्धा होता. चक्रधर स्वामी असतील किंवा संभाजीराजे असतील, हे अत्यंत स्वरूपवान असे व्यक्तिमत्व होते. त्यांच्याकडे कुणीही बघितलं तरी आकर्षित होईल असे त्यांचे आकर्षक व्यक्तिमत्व होते. आणि ब्राह्मणांना संभाजीराजांच्या या व्यक्तिमत्वाची खूप असूया वाटत असे. त्यामुळे या सर्व कारणांचा समुच्चय म्हणजे संभाजीराजांना औरंगजेबाला पकडून देणे आणि औरंगजेबाकरवी त्यांची हत्या घडवून आणणे. या संदर्भामध्ये एक नवे इतिहासकार आहेत चंद्रशेखर शिखरे, त्यांनी सचित्र छत्रपती संभाजी महाराज या नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. ते पुस्तक तुम्ही आवर्जून वाचलं पाहिजे. खरे छत्रपती संभाजी महाराज तुम्हाला त्या पुस्तकातून कळतील. तर आजच्या या छत्रपती संभाजी राजांच्या जयंती दिनी छत्रपती संभाजी राजांकडून आपण वाचनाची आवड घेतली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांकडून आपण लेखनाची आवड घेतली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांकडून आपण वेगवेगळ्या भाषा शिकण्याचं कसब त्यांच्याकडून आपण घेतलं पाहिजे. छत्रपती संभाजी राजांना मराठी व्यतिरिक्त संस्कृत, हिंदी, ब्रजभाषा, इंग्रजी या भाषा येत होत्या. हे आपण त्यांच्याकडून घेतलं पाहिजे. छत्रपती संभाजी राजांच्या इंग्रजी बोलण्याच्या संदर्भामध्ये एक आठवण खूप महत्त्वाची आहे. शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक होत होता त्या गडबडीमध्ये शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी राजापूर वखारीचा एक इंग्रज आला होता, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडेन. आणि हा हेनरी ऑक्झेंडेन हा स्वतः डायरी लिहित असे. त्याच्या डायरीत त्यांना त्या प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे. तो जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला आला तेव्हा शिवाजी महाराज हे राज्याभिषेक सोहळ्याच्या तयारी करण्याच्या कामामध्ये व्यस्त होते. त्यामुळं त्यांनी त्या इंग्रज राजदूताला संभाजीराजांना भेटायला सांगितलं आणि मग ते संभाजीराजांना भेटायला गेले. जाताना त्यांच्या मनामध्ये विविध प्रश्न होते की मी या 18 वर्षाच्या मुलाला भेटून काय करू. पण ते जेव्हा संभाजीराजांना भेटले आणि संभाजीराजांनी त्यांच्यावरती विस्तृत अशी चर्चा केली आणि तीही इंग्रजीमधून, त्यामुळे तो हेनरी ऑक्झेंडेन एवढा प्रभावित झाला की त्याने त्याच्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे की मराठ्यांचा तो युवराज इतकी अस्खलित इंग्रजी बोलत होता की मलाही माझ्या भाषेची लाज वाटली. सांगायचं तात्पर्य काय की संभाजीराजांकडून आपण या सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. तसंच संभाजी राजांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी समाजामध्ये पसरवण्यात येतात आणि त्यामुळे हिंदू आणि मुसलमानांमध्ये विद्वेषाचं वातावरण तयार करण्यात येतं, त्या संदर्भात सुद्धा त्यांच्या मृत्यूचं खरं रहस्य आपण जनमानसामध्ये सांगितलं पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. एवढंच आजच्या या दिवशी सांगतो. छत्रपती संभाजीराजांना जयंतीनिमित्तानं अभिवादन करतो आणि आपणा सर्वांना त्यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय भारत.